नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
ऐतिहासिक शैक्षणिक वैज्ञानिक प्रदर्शन. विकास विद्यामंदिर चौगले बालवाडीचे अध्यक्ष विकास चौगले यांच्या नेतृत्वाखाली बालवाडीतील चौथीच्या विद्यार्थी यांनी ऐतिहासिक शैक्षणिक वैज्ञानिक प्रदर्शन भरविण्यात आले होते. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मापासून ते मृत्यूपर्यंत इतिहास मांडला होता. त्याचबरोबर स्मार्ट सिटी, स्वच्छ शहर, सुंदर शहर, फळे पाले भाज्यांची ओळख हे प्रदर्शन स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त ठरण्यासाठी शैक्षणिक साहित्यातून मांडली होती. या प्रदर्शना ठिकाणी प्रमुख पाहुणे संजय बेडकाळे, विकास चौगले, संचालिका सौ स्मिता चौगले यांनी भेट देऊन विद्यार्थी यांचे कौतुक केले. या प्रदर्शनासाठी दत्तात्रय देसाई, एस चौगले, शिवानंद रावळ, मुख्याध्यापिका सौ सपना मेळवंकी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. यावेळी शिक्षक, पालक, विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते.
आज आपल्या विकास विद्यामंदिर व चौगले बालवाडी गणेशनगर शाखेमध्ये अतिशय उत्साह पद्धतीनं ऐतिहासिक, व्यावसायिक व विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. अतिशय मनमोकळेपणाने आणि स्वतःची युक्ती विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनामध्ये दाखवलेली आहे. त्यामध्ये वेगवेगळे साधनं, शैक्षणिक साधनं असू दे, त्याचबरोबर समाजामध्ये व्यवसाय करण्यासाठी जे जे पारंपरिक व्यवसाय आहेत ते व्यवसायाची ओळख असू दे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित असणारी सर्व प्रसंग, म्हणजे जेणेकरून शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला कळावे या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित देखावा सादर केला आहे. त्यांनी माहिती अतिशय चांगल्या पद्धतीनं दिलेलं आहे की जेणेकरून चौथीच्या विद्यार्थ्यांना तो अभ्यासक्रमामध्ये सुद्धा असल्यामुळे त्यांच्या आकलन शक्तीमध्ये वाढ व्हावी. आणि या प्रदर्शनास विद्यार्थ्यांच्या सोबत पालकांनी अतिशय मोठ्या उत्साहाने यामध्ये सहभाग नोंदवला. ते पाहण्यासाठी इचलकरंजी शहरातील शाळेतील शिक्षक, त्याबरोबर भागातील नागरिक आणि शाळेतील पालक उत्साहाने यामध्ये पाहण्यासाठी आलेले आहेत.